ABK news 24, आवाज जनतेचा.
वाशिम जिल्ह्यातील अनसिंग हे गाव, त्यातल्या त्यात आकांक्षी जिल्ह्यातले आणि कराटे प्रशिक्षणात सुद्धा पुढे जात असलेले विद्यार्थी म्हणजेच विभागीय स्तरावरून फिनिक्स पक्षाप्रमाणे राज्यस्तरावर झेप घेणारे हर्षदा फुल तांबेकर आणि हर्षा चंदनपाट या दोन विद्यार्थिनींनी फिनिक्स पक्षाप्रमाणे वेगानं झेप घेत राज्यस्तरावर वाशिम जिल्ह्याचा झेंडा रोवून अनसिंग गावाचे नाव महाराष्ट्रभर गाजवलंय. या दोन्ही मुलींनी कराटे स्पर्धेमध्ये तिसरा क्रमांक पटकावून ब्रॉन्झ मेडल प्राप्त केलाय आणि स्पोर्टच्या माध्यमातून नोकरीमध्ये या दोन्ही मुली आरक्षणामध्ये बसू शकतात, त्यामुळे त्यांचं भविष्य उज्ज्वल आहे. त्यांच्या भविष्याची चिंता करणारे कराटे प्रशिक्षक सेन्साई सौरभ बालकिसन नवगणकर यांची विशेष ख्याती म्हणून ते कोणत्याही कराटे प्रशिक्षणाचे पैसे घेत नाहीत. कोणतेही विद्यार्थी असले तरी त्यांना मोफत प्रशिक्षण देण्याचा त्यांचा कायम मानस आहे. ते भविष्यातही कोणत्याही विद्यार्थ्याकडून कराटे प्रशिक्षणासाठी फी आकारणार नाहीत, असेही त्यांनी बोलताना सांगितलंय. त्यामुळे धुळे येथील राज्यस्तरीय कराटे स्पर्धेमध्ये अनसिंग येथील दोन्ही विद्यार्थी वाशिम जिल्ह्याला मान मिळवून देणाऱ्या आणि मानाचा तुरा खोवणाऱ्या वाशिम जिल्ह्याचे नावलौकिक केले. हर्षदा फुलतांबेकर आणि हर्षा चंदनपाट यांनी यशाचं श्रेय कराटे प्रशिक्षक सेन्साई सौरभ बालकिसन नवगणकर यांना देतात आणि आई वडिलांच्या पाठबळामुळेच हे प्रशिक्षण आम्ही पूर्ण करू शकलो आणि त्यांच्या पाठिंबामुळे आज आम्ही राज्यस्तरीय स्पर्धेमध्ये तिसरा क्रमांक पटकावून ब्रॉन्झ मेडल पटकावलं, याचा आम्हाला सार्थ अभिमान आहे, असेही या विद्यार्थ्यांनी बोलताना सांगितलंय. वाशिम जिल्हा प्रतिनिधी नारायणराव आरू पाटील.
आपल्या परिसरातील बातम्या आणि ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच आमच्या ABK news 24 चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.